नमस्कार मित्रांनो, आजची सकाळ संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत धक्कादायक आणि दुःखद ठरली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके दादा म्हणजेच अजितदादा पवार यांचे आज दुर्दैवी निधन झाले आहे. बारामतीमध्ये झालेल्या विमान अपघातात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सामाजिक जीवनात कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केवळ शोक व्यक्त करणार नाही, तर या धडाडीच्या नेत्याने आपल्या पूर्ण कार्यकाळात सामान्य माणसासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि तरुणांसाठी, बहिणींसाठी जे अफाट कार्य केले आहे त्याचाही आढावा घेणार आहोत. मित्रांनो, अजितदादांची ओळख होती स्पष्ट वक्तेपणा आणि प्रशासनावरील मजबूत पकड. सकाळी पाच वाजता काम सुरू करणारे आणि रात्री उशिरापर्यंत फायलींचा निपटारा करणारे हे नेते होते. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आजपर्यंत त्यांनी अनेक वर्षे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी पार पाडली. त्यांनी अर्थमंत्री म्हणून राज्याचा गाडा तर हाकलाच, पण त्यापेक्षाही महत्त्वाचे होते त्यांनी जनहितार्थ घेतलेले निर्णय. अजितदादांचे मन नेहमी ग्रामीण भागात आणि शेतकऱ्यांच्या शेतात रमत असे. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अशा अनेक योजना लागू केल्या ज्यांचा लाभ आज लाखो शेतकऱ्यांना मिळत आहे. एक रुपयांत पीक विमा योजना. शेतकऱ्यांवर आर्थिक बोजा पडू नये यासाठी केवळ एक रुपयांत पीक विमा देण्याचा ऐतिहासिक निर्णय त्यांच्याच बजेटमध्ये घेण्यात आला होता. नमो शेतकरी महासन्मान निधी. केंद्राच्या मदतीसोबतच राज्य सरकारद्वारे शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्याची नमो शेतकरी योजना त्यांनी प्रभावीपणे राबवली. कृषी पंपांची वीज बिल माफी आणि सोलर पंप. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप आणि थकीत वीज बिलातून मुक्ती देण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला. दूध उत्पादकांसाठी अनुदान. गाईच्या दुधावर प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेऊन त्यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. महिलांच्या सन्मानासाठी आणि त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी दादांनी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले, ते होते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णयही त्यांनी अर्थमंत्री म्हणून घोषित केला होता. मुलींच्या शिक्षणासाठी आठ लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलींना शंभर टक्के मोफत उच्च शिक्षण देण्याचा निर्णय घेऊन त्यांनी शिक्षणाची दारे उघडली. केवळ शेतीच नाही, तर पुणे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा, पायाभूत सुविधांचा चेहरामोहरा बदलण्यातही अजितदादांचे मोठे योगदान राहिले आहे. पुणे मेट्रो असो वा रस्ते विकास, त्यांच्या कामाचा वेग आपण सर्वांनी पाहिला आहे. तरुणांसाठी कौशल्य विकास आणि स्टार्टअप्सना चालना देण्यासाठी त्यांनी बजेटमध्ये नेहमीच विशेष तरतूद केली. पिंक रिक्षा योजनेसारख्या माध्यमातून त्यांनी महिलांना रोजगारही उपलब्ध करून दिला. पिंक रिक्षा काय आहे याची सविस्तर माहिती आमच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. मित्रांनो, आज अजितदादा आपल्यात नाहीत, पण त्यांचे हे निर्णय आणि त्यांनी उभा केलेला विकासाचा डोंगर नेहमी आपल्यासोबत राहील. प्रशासनावर अशी पकड आणि कामाचा असा वेग असलेला नेता पुन्हा होणे कठीण आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि पवार कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. माननीय अजित पवार यांना आमच्या समस्त परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.